F B आयचे अधिकारी हैराण झाले होते. जेलरला तर हा विचार करून घाम फुटला होता की जगातील सगळ्यात जास्त सिक्युरिटी असलेल्या जेलमधून जिथे कैद्याला मोकळं सोडलं तरी तो पळून जाऊ शकत नाही, त्या जेलमधून जेल ऑथॉरिटीच्या नाकाखालून तीन कैदी कसे काय पळाले? आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे पुढचे दहा तास जेलच्या ऑथॉरिटीला ते पळून गेलेत याची माहिती सुद्धा नव्हती. हे जेल होतं Alcatraz. एखादा कैदी या जेलमध्ये आला तर त्याला तिथून शिक्षा संपल्याशिवाय बाहेर पडता येत नव्हतं. हे जेल एवढं सिक्युरिटीने पॅक होतं की कैदी पळून जायचा विचार सुद्धा मनात आणत नव्हते. तरी सुद्धा तीन कैदी या जेलमधून फरार झाले होते. फक्त एफ बी आयच नाही तर तीन टॉप लेवल एजन्सी सुद्धा गूढ उलगडण्यासाठी जीव तोडून मेहनत करत होते. ही केस अशा जेलब्रेकची आहे जी गेल्या साठ वर्षांपासून Unsolved आहे आणि त्या तीन कैद्यांचं रहस्य जगासाठी एक गूढ बनलेलं आहे. काय आहे ही पूर्ण स्टोरी जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. पॅसिफिक महासागरात बावीस एकरांवर पसरलेल्या एका छोट्याशा बेटावर जगातले सगळ्यात डेंजरस गुन्हेगार ठेवले जायचे. हे जेल एका मोठ्या खडकावर बांधलं होतं, म्हणून त्याला the rock असंही म्हटलं जायचं. एकतर हे बेट आजूबाजूने महासागराने वेढलेले आहे. दुसरं म्हणजे इथे असलेल्या जेलभोवती सुरक्षेसाठी पंधरा फूट उंच भिंत उभारली गेली होती. जेलच्या कित्येक कैद्यांवर चोवीस तास जेलरची नजर असायची. या सगळ्या परिस्थितीमुळे एकोणीसशे चौतीस मध्ये याला फेडरल जेल म्हणून घोषित केलं गेलं, जिथं कडक सुरक्षा व्यवस्था होती. थोडक्यात इथं एकदा कोणी आला की त्याला स्वतःहून बाहेर पडणं अशक्य होतं. या जेलला अनब्रेकेबल असा दर्जा होता. पण बारा जुलै एकोणीसशे बासष्ट रोजी हा रेकॉर्ड मोडला गेला, जेव्हा तीन कैदी इथल्या सुरक्षेला चकमा देऊन पळाले होते. या स्टोरीतले मेन कॅरेक्टर्स होते जिम आणि जॉन विलियम इंग्लंड. हे दोघे भाऊ होते ज्यांना बँक लुटल्याप्रकरणी इथं ठेवलं गेलं होतं. मग होता Frank Morris, जो वयाच्या तेराव्या वर्षांपासून अनेक जेलमध्ये कैदी म्हणून राहिला होता आणि तिथून पळाला सुद्धा होता. त्यालाही अल्काट्राझला बँक लुटल्यामुळे आणलं गेलं होतं. आणि शेवटी होता Allen West, जो याआधी इतर जेलमधून पळायचा प्रयत्न करून पकडला गेला होता, म्हणून त्याला या मॅक्झिमम सिक्युरिटी असलेल्या जेलमध्ये ठेवलं होतं. ॲलन वेस्टला जेलमध्ये बराच काळ झाला होता, त्यामुळे त्याला जेलच्या प्रत्येक कानाकोपऱ्याबद्दल माहिती होती. अल्काट्राझमधून पळण्याची आयडिया सगळ्यात आधी एकोणीसशे साठ मध्ये ॲलन वेस्टने आपल्या साथीदारांना सांगितली होती. त्याने ब्लॉक बी मध्ये एक लूपहोल शोधला होता, जिथून पळणं कदाचित शक्य होतं. आता इथं गडबड अशी होती की हे चौघे लंच ब्रेक वगैरे मध्ये भेटायचे, पण त्यांचे सेल्स ब्लॉक बी मध्ये नव्हते. त्यांनी खूप प्रयत्न केले की त्यांना ब्लॉक बी मध्ये शिफ्ट केलं जावं आणि नशिबाने जेलरने त्यांना ब्लॉक बी मध्ये शिफ्ट केलं आणि तेही बाजूबाजूच्या सेल्समध्ये.
त्यांचं पहिलं टार्गेट पूर्ण झालं. चौघेही ब्लॉक बी मध्ये शिफ्ट झाले होते. पुढच्या दोन वर्षात त्यांनी आपापल्या सेल्समध्ये काय काय खिचडी शिजवली याची कोणाला जरासुद्धा आयडिया नव्हती. बारा जुलै एकोणीसशे बासष्ट रोजी नेहमीप्रमाणे सकाळी सात वाजता जेल स्टाफ कैद्यांना उठवायला गेला. असेंब्लीत कैद्यांची हजेरी व्हायची तेव्हा तीन कैदी गायब होते. स्टाफने पुन्हा सगळे सेल्स तपासले तेव्हा ब्लॉक बी मध्ये Anglin brothers आणि Frank Morris आपल्या बेडवर झोपलेले दिसले. पण काहीतरी गडबड वाटत होती. त्यांना अनेकदा आवाज देऊन सुद्धा ते उठत नव्हते. म्हणून जेल स्टाफने सेल्समध्ये जाऊन त्यांना उठवायचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना काय दिसतं, त्या तीनही सेल्सच्या बेडवर फक्त डमी हेड्स ठेवलेली होती. हो, ते तिघेही पळाले होते आणि त्यांनी साबण, प्लास्टर आणि कॉन्क्रीटच्या मिक्सचरने बनवलेले डमी हेड्स तिथे ठेवले होते. त्यापैकी एक डमी हात लागल्याने जमिनीवर पडून तुटला होता. हे पाहून जेल स्टाफला धक्का बसला. पण ते या विचारांनी शांत होते की कैदी बेटाबाहेर जाऊच शकत नाहीत, म्हणून त्यांनी संपूर्ण बेटाची झडती घ्यायला सुरुवात केली. पण त्या तिघांचा कुठेही पत्ता लागला नाही. सगळ्यांना एकच प्रश्न पडला होता, एवढ्या कडक सुरक्षेत एक नाही तर तीन तीन कैदी कसे काय पळाले? पण त्या पळालेल्या कैद्यांमध्ये ज्याने पळून जायचा प्लॅन बनवला होता तो Allen West नव्हता. इन्व्हेस्टिगेशनसाठी टीम बोलावली गेली आणि एफ बी आयलाही कळवण्यात आलं. तपासात असं समोर आलं की त्या तिघांनी आपल्या सेलच्या भिंतीतल्या छोट्या वेंटला तोडून बाहेर निघण्यासाठी रस्ता तयार केला होता. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे भिंतीच्या पलीकडच्या बाजूला फक्त तीन नाही तर चार सेल्सचे वेंट्स डॅमेज केले होते. हो, चौथ्या वेंटचा सेल होता ॲलन वेस्टचा, जो काही कारणाने आपल्या वेंटमधून बाहेर निघू शकला नाही. ॲलनला त्याच्या सेलमधून बाहेर पडताच आलं नाही. जेव्हा इन्व्हेस्टिगेशन सुरू होतं तेव्हा ॲलनच्या सेलमध्ये सुद्धा तो डमी हेड सापडला. म्हणून भीतीपोटी ॲलनने इन्व्हेस्टिगेटर्सना सगळा प्लॅन सांगितला. त्याने सांगितलं की हा सगळा प्लॅन त्याचाच होता. त्यांनी ती डमी हेड्स बनवली होती आणि त्यातले केस त्यांनी जेलमधल्या हेअरकट दरम्यान चोरले होते. प्रत्येक सेलच्या मागच्या भिंतीवर एक छोटं वेंट होतं ज्याचा आकार पाच बाय नऊ इंच इतका होता. ॲलनला या सेल्समधला लूप होल माहिती होता, कारण त्याने जेलच्या मेंटेनन्सचं काम केलं होतं. त्याला माहिती होतं की त्या भिंती फक्त सहा इंच जाड होत्या आणि वेंटचा होल मोठा करता येऊ शकतो. गेल्या सहा महिन्यांपासून हे चौघे संधी मिळेल तेव्हा त्या वेंटभोवती खणत होते. त्यांनी किचनमधून चोरलेल्या चमच्यांनी हे काम केलं आणि शेवटी त्यांनी जेलच्या व्हॅक्यूम क्लीनरच्या मोटरमधून एक ड्रिल मशीन बनवली. हे खणणं गुप्त ठेवण्यासाठी त्यांनी त्यापुढे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आणि काही सामान ठेवलं. हे सगळं काम खास करून जेलच्या म्युझिकल टाइम दरम्यान केलं जायचं, जेव्हा जेलमध्ये बराच गोंगाट असायचा. वेंटमधून अशा ठिकाणी जाण्याचा रस्ता होता जिथं कुठलीही सुरक्षा नव्हती. तिथून एक ड्रेन पाईप थेट ब्लॉकच्या छतावर जायचं, जिथं ते मेंटेनन्सचं काम करायचे.
Alcatrazमध्ये कैद्यांना बिझी ठेवण्यासाठी मेंटेनन्सचं काम करायला लावलं जायचं. हे चौघेही मेंटेनन्ससाठी छतावर जायचे आणि त्या निमित्ताने पळायच्या प्लॅनसाठी प्रत्येक छोट्या गोष्टीचा अंदाज घ्यायचे. छतावरून ते एका पाईपच्या सहाय्याने खाली उतरून मग बेटाच्या पंधरा फूट उंचीच्या कुंपणावरून उडी मारून पळाले. त्यांनी ही सगळी तयारी आधीच केली होती. रबर रेनकोट जोडून त्यांनी एक इन्फ्लॅटेबल राफ्ट बनवली होती. हे रेनकोट जेलकडून दिले जायचे, जे ते निमित्त काढून गोळा करत होते. याशिवाय रेनकोट्सपासून त्यांनी लाईफ जॅकेटसारखं काहीतरी बनवलं, जे रात्रीच्या वेळी पाण्यात बुडण्यापासून त्यांना वाचवेल. पण एफ बी आय समोर असा प्रश्न होता की पळालेले कैदी आता कुठे आहेत? त्यांचा चौथा साथीदार, ज्याने हा प्लॅन आखला होता, त्याने सांगितलं की प्लॅननुसार त्यांना आधी Alcatrazच्या नॉर्थला असलेल्या एंजल आयलंडवरून मेनलँडला उतरायचं होतं, जिथं जवळपास सुरक्षा नव्हती. तिथून ते गाडी आणि काही कपडे चोरणार होते. Alcatraz भोवतीच्या सगळ्या बेटांवर शोध घेतला गेला, पण कुठेही चोरी किंवा लुटमार झाली नव्हती. अशक्य सुरक्षा व्यवस्थेला चकमा देऊन पळालेल्या कैद्यांना समुद्राने गिळलं की काय, असा प्रश्न होता. कदाचित Allen Westने सांगितलेली स्टोरी ही एफ बी आयला फसवणीसाठी बनवली असेल. बऱ्याच शोधानंतर त्या तिघांचा कुठेही मागमूस लागला नाही. ब्लॉक बीच्या छतावर सापडलेले पावलांचे ठसे, जिथं त्यांनी सगळं सामान बनवलं होतं ते वर्कशॉप, आणि ज्या पाईपवरून लटकून ते खाली उतरले तिथले पायांचे ठसे, यावरून Allen Westची स्टोरी खोटी नव्हती हे सिद्ध झालं. आता एफ बी आय सोबत coast guard, bureau of prisons आणि यू एस मार्शल सर्व्हिस यांनाही या प्रकरणात सामील करून समुद्रात कैद्यांना शोधायला सुरुवात झाली. पण कुठेही कैदी सापडले नाहीत, ना त्यांची राफ्ट ना लाईफ जॅकेट्स. हे प्रकरण आता पोलीस केसवरून रहस्य बनत चाललं होतं. पुढच्या काही दिवसात कोस्ट गार्डला पाण्यावर तरंगणारा लाकडाचा एक तुकडा सापडला, जो कदाचित त्या राफ्टचाच भाग असावा. त्यानंतर रेनकोट्सपासून बनवलेली दोन बॅग्सही सापडली, ज्यात कैद्यांच्या पर्सनल गोष्टी होत्या, जसं की फॅमिली फोटो आणि पत्र. यावरून अंदाज लावला गेला की त्या तिघांपैकी कोणीही जिवंत मेनलँडवर पोहोचलं नाही. मृतदेह दोन दिवसानंतर पाण्यावर तरंगू लागतात, पण पुढचे अनेक महिने तपासात ना कोणता मृतदेह सापडला ना कोणता अवयव. एक थेरी अशी होती की ते तिघे राफ्टशिवाय पोहून मेनलँडवर पोहोचले असतील, कारण एकोणीसशे बासष्टच्या या घटनेनंतर एफ बी आयने Anglin brothers च्या फॅमिलीवर कडक नजर ठेवली होती. त्यांचा एक पुतण्या डेव्हिड विडनर याने एफ बी आयला सांगितलं की जॉन आणि क्लॅरन्स यांच्या मोठ्या भावाने मृत्यूच्या वेळी त्यांच्या बहिणींना सांगितलं होतं की त्यांचे भाऊ सुखरूप आहेत आणि त्यांच्याशी संपर्कात आहेत. कुटुंबातल्या छोट्या मोठ्या प्रसंगी दोन अनोळखी स्त्रिया विचित्र मेकअप करून यायच्या, जे कदाचित जॉन आणि क्लॅरन्सच रूप बदलून येत असावेत. पण त्यानंतर ते दोघे कधीच दिसले नाहीत. घटनेच्या पंधरा वर्षांनंतर Anglin brothers च्या एका नातेवाईकाने ब्राझीलमधल्या एका क्लबमध्ये दोघांना पाहिलं आणि त्यांचा फोटोही काढला. त्यांच्या कुटुंबाचा विश्वास होता की ते Anglin brothers होते, पण यू एस मार्शल सर्व्हिसच्या ऑफिसर्सना वाटत होतं की ते ते नाहीत. ही शेवटची वेळ होती जेव्हा Anglin brothers जिवंत असल्याची खबर मिळाली.
त्यानंतर आजपर्यंत त्यांचा काहीच पत्ता लागला नाही. त्या घटनेच्या पुढच्याच वर्षी Alcatraz बंद करण्यात आलं. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये हताश होऊन एफ बी आयनेही ऑफिशियली या केसवरून हात वर केले. आता फक्त यू एस मार्शल सर्व्हिसकडे या केसचा तपास सुरू आहे आणि तो तेव्हाच बंद होईल जेव्हा एकतर त्या कैद्यांना पकडलं जाईल, त्यांचे मृतदेह सापडतील किंवा त्यांचं वय नव्याण्णव वर्षांपर्यंत पोहोचेल. आज Alcatraz बेटाला नॅशनल पार्कमध्ये ट्रान्सफॉर्म केलं गेलं, जिथं पर्यटक ब्लॉक बीच्या त्या सेल्सना पाहू शकतात जिथं साठ वर्षांपूर्वी Anglin brothers, Frank Morris आणि त्यांचा साथीदार Allen West कैद होते. ही prison breakची स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.